सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे पंधरामध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी दीक्षाभूमी नागपूर येथे जो विध्वंस झाला आणि जो ढिगारा पडलेला आहे, म्हणजे अवैध पार्किंग करण्याचा जो मानस होता, त्या संदर्भामध्ये मी या ढिगाऱ्यावर बसलेला आहो. आज आपण पाहतो की दीक्षाभूमी किती धोक्यात आलेली आहे. जिकडे तिकडे ढिगारा पसरलेला दिसतो, पंचशीलचा झेंडा दिसतो आणि बघता बघता की कितीतरी लोक इथे आलेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि नको त्या ठिकाणी पार्किंग करतात आणि त्यामुळे कितीतरी पुढारी विकले जातात आणि दीक्षाभूमीच्या सौंदर्यकरणाला बाधक ठरतात. या संदर्भामध्ये मला एक गझल आठवते, गझलच आपल्याशी बोलेल मी, जास्त बोलण्यापेक्षा गझलेतून ऐका आपली दीक्षाभूमी कशी आहे. ऐका. जे आपले म्हणावे, जे आपले म्हणावे, मारे करी निघाले. जे आपले म्हणावे, गद्दार फार झाले. जे आपले म्हणावे, गद्दार तेच झाले. दीक्षा भूमी तुझे का, दीक्षा भूमी तुझे का मारे करी निघाले. जे आपले म्हणावे, गद्दार तेच झाले. जातीत आग लावे, धर्मात तेल ओते. जातीत आग लावे, धर्मात तेल ओते. फसव्या सनातन्यांनी फसव्या सनातन्यांनी जल्लाद वार केले! जे आपले म्हणावे गद्दार तेच झाले! दीक्षा भूमी तुझे का मारेकरी निघाले! पार्किंग मात्र करण्या खड्डे भयाण पडले! पार्किंग मात्र करण्या खड्डे भयाण पडले! सौंदर्य या स्तूपाचे जखमी विचार झाले! दीक्षाभूमी तुझे का मारेकरी निघाले! विकले किती पुढारी नुसत्याच मतलबाने! विकले किती पुढारी नुसत्याच मतलबाने! नावावरी भीमाच्या त्यांचे दुकान सजले! जे आपले म्हणावे गद्दार तेच झाले! ऊर्जा भूमीत आली भलतीच झुंडशाही! ऊर्जा भूमीत आली भलतीच झुंडशाही! धर्मांध विकृतीने जगणे निलाम केले! धोका दिला ठग्यांनी बघ आज बोधिवृक्षा! ढो धोका दिला ठग्यांनी बघ आज बोधिवृक्षा! कसला विचार केला.
कसला विकास केला. मन पंचशील विझले. दीक्षाभूमी तुझे का मारेकरी निघाले. एल्गार रोज लढतो जय भीम वादळाचा. एल्गार रोज लढतो जय भीम वादळाचा. जग संविधान ऊर्जा मागा वयास आले. दीक्षा भूमी तुझे का मारेकरी निघाले. मित्रांनो, मारेकरी या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जग बुद्धमय करायचं असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने फॉरवर्ड करा. आपण हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचे विचार, महत्त्वाचा मशवरा आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.